करायचं स्मरण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, 14 जुलै 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, संकष्टी चतुर्थी. समर्थ म्हणाले, संकष्टी चतुर्थीचं महत्त्व खूप मोठं आहे. ज्याप्रमाणे आपण हे व्रत भगवान श्री गणेशाला समर्पित करत असतो आणि आजच्या दिवशी प्रत्यक्षपणे पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होत असतात. आपण श्लोक तर म्हणत असतो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. कार्य करविता कोण आहे? निर्विघ्नम, येणारं विघ्न दूर करणारा आहे तरी कोण? ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे येतात, ती संकट दूर होतात तरी कशी? परंतु संकष्टी या शब्दाचा जर आपण अर्थ पाहिला तर संकटाचा नाश करणारी म्हणजे संकष्टी असा आहे. त्यामुळे आजच्या दिवशी काही जण उपवास आणि पूजा केल्याने सुखसमृद्धी आणि यश मिळत असते अशी श्रद्धा आहे. जर आपण पाहायला गेलो, संकटांचा नाश सहजासहजी होत नाही हो. संकष्टी चतुर्थीला का गणपतीची पूजा, का गणेशाची पूजा करतात? तर गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी, दुःख आणि संकट दूर होत असतात. बरोबर की नाही? ज्याप्रमाणे सुख समृद्धी, उपवास व पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. ज्याप्रमाणे गणेशाला बुद्धी आणि ज्ञानाची देवता मानली जाते, त्यामुळे संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने बुद्धी तल्लख होते आणि ज्ञान प्राप्त होते. ज्या जोडप्यांना संतती सुख मिळत नाही त्यांनी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने त्यांना संतान प्राप्ती होते. समर्थ म्हणाले, आपण श्लोक म्हणतो की नाही, विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र आणि मोक्षार्थ्याला मिळे गती.
प्रत्येक क्षणाक्षणाला आपला विश्वास असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यासी मिळे विद्या आणि धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. एवढं उत्तमाचं श्लोक आपल्याला प्राप्त करून दिला असताना सुद्धा आपला अजून विश्वास नाही आहे, कारण आपण आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही. आपलं आरोग्य कसं चांगलं राहील, कसं उत्तमाचं राहील, आणि त्याचप्रमाणे आपण आयुष्यामध्ये, जीवनामध्ये बघा सर्वात जास्त आपण पाप करत असतो. आपल्या हातून न कळत पाप घडत असतं. प्रत्यक्षपणे पाप कमी झालं पाहिजे, पुण्याची भर पडली पाहिजे. त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये जर आपण पाहायला गेलो, जन्म आहे म्हणजे मृत्यू आहे, त्याचप्रमाणे दीर्घायुष्य कसं प्राप्त होईल, कसं जास्त आपल्याला मिळेल हे पाहायचं आहे. उपवास आणि पूजा केल्याने आपल्या देहाला संपूर्णपणे मनशांती लाभते. व्रत केल्याने कामामध्ये यश मिळते. ज्याप्रमाणे आपल्याला जो मंत्र दिलेला आहे, बघा मंत्र बोलत असताना प्रत्यक्षपणे आपण कंटाळा करतो. एक दोन वेळा म्हणतो आणि तिसऱ्यांदा प्रत्यक्षपणे तो मंत्र म्हणायचाच आपण बघा विसरून जातो. एखाद्या कामामध्ये आपण बिझी होतो. एखादं गाणं जर लागलं, ते गाणं संपूर्ण पूर्ण बघा प्रत्यक्षपणे होतपर्यंत आपण बोलत असतो. पण परमेश्वराची प्रार्थना बोलायला जर कोणी म्हटलं तर तिथे आपण आळसपणा करतो. मग संकटं पण अशीच येतात हो. संकटं कधी बोलून येत नाही आहे की मी आज येणार आहे, आता या क्षणाला येणार आहे, सावध राहा. नाही हो, संकटं येणारच आहेत. जीवनामध्ये संकट नाही येणार अशातला भागच नाही आहे. परंतु त्या संकटावर मात करण्यासाठी आपल्याला तिथे उभं राहता आलं पाहिजे, बरोबर की नाही? कारण देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभोतू सर्व सिद्धिद. प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र का आपण म्हणत असतो, का परमेश्वराचं स्मरण आपल्या मुखामध्ये असतं? कारण जर आपण त्या स्मरणामध्ये असू किंवा प्रत्यक्षपणे पूजा अर्चा उपासनेमध्ये असू तर आपल्याला भयभीती नाही ना.
कारण ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी. कारण हे सर्व परमेश्वराचं देह आहे आणि येणारा संकटसुद्धा तोच दूर करणारा आहे. मग प्रत्यक्षपणे आपण जर परमेश्वराच्या चरणी असू तर आपल्याला बघा घाबरायचं कारणच होत नाही ना. कारण तीन संध्या म्हणे नर विघ्न भीती नसे त्याला. विघ्न पण नाही आहे आणि भीती पण नाही आहे. मग कुठल्याही कामामध्ये विघ्न का येतील? अहो, प्रत्यक्षपणे त्याच्या स्मरणाने, त्याच्या नावाने जी कार्याला सुरुवात केलेली आहे त्याच कार्यामुळे प्रत्यक्षपणे आपलं कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. मग कसे अडथळे येतील, कसे संकट येतील? येणारच नाही आहे. त्याच्या नावाने, त्याच्या स्मरणाने एखादं कार्य चालू केलेलं आहे, शेवटसुद्धा उत्तमानेच होणार आहे. मग तसंच आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, का संकष्टी चतुर्थीचा भाग, का संकष्टी चतुर्थीचं महत्त्व प्रत्येक महिन्याला बघा प्रत्यक्षपणे संकष्टी चतुर्थी येत असते. याचं मूळ कारण म्हणजे आपल्याला असलेलं भगवंताचं स्मरण. कारण प्रत्यक्षात बघा, आता पुढच्या महिन्यात श्रावण येतोय, बरोबर की नाही? सर्वात जास्त भक्ती या महिन्यामध्ये होत असते. मग तसाच भाग दिलेला आहे आपल्याला. एक महिना भक्ती नाही करायची, हा काही कोर्स नाही आहे, बरोबर की नाही? आपल्याला श्रवण दिलेलं आहे, श्रवणातून उत्तमाचं आपल्याला घडायचं आहे. समर्थ म्हणाले, मुख्य उपासनेचा भला आश्रयो, उपासने विन निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. हा कुठलाही कोर्स नाही आहे. 2 महिने केला, 3 महिने केला किंवा 12 महिने केला, 1 वर्ष केला, 2 वर्ष केला, नंतर रिटायर झालो, नाही आहे. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मी देवाचा आणि देव माझा. कारण जोपर्यंत आपली शिल्लक आहे, जोपर्यंत आपली पुण्याई आहे, तोपर्यंत भगवंत आपल्या प्रत्यक्षपणे हृदयामध्ये वास्तव्याला आहे, तो आपली सेवा करत आहे. मग आपल्या हातून का वाईट घडावं, का आपल्या हातून वाईट कर्म घडावीत? अहो, जो प्रत्येक क्षणाला आपल्या हातून सत्कर्म कसं घडेल हे पाहत आहे, तर आपल्या हातून वाईट कर्म घडत आहेत. असं का होतं? का वाईट विचार येतात? का वाईट संगत? बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो ना तर कलियुग आहे. या कलियुगामध्ये जन्माला आलेलो आहोत आणि या कलियुगामध्ये जन्माला येऊन जर प्रत्यक्षपणे आपल्या हातून पुण्याई घडत असेल तर समर्थ म्हणाले महद्भाग्यच आहे ना. मग महद्भाग्य हाताशी आले, परंतु भोगू नाही जाणितले असं होणारच नाही.
जर जन्माला आलेलो आहे हे महद्भाग्य आहे, परंतु परमभाग्य केव्हा? जेव्हा त्या नरदेहाला प्रत्यक्षपणे त्या भगवंताची उपासना, भगवंताचं स्मरण करायला मिळेल तरच परमभाग्य. नाही ते समर्थ म्हणाले आयुष्य फुकट आहे हो. आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे, जन्मामध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आयुष्याचं सोनं करायचं आहे, बरोबर की नाही? आयुष्याचं सोनं कसं होईल? जन्मता जायते अज्ञाना संस्कारे ज्ञान उच्यते. आपला देह संपूर्णपणे अज्ञानामध्ये आहे. आपला देह संपूर्णपणे संकट, प्रसंग, अडचणी मध्येच अडकलेला आहे. अहो, दुःख येणारच आहेत, अडचणी येणारच आहेत, पण आयुष्य जगायचे थांबणार आहोत का? नाहीये. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा सुखदुःख आहेत, त्यांचा भाग सुद्धा आपल्याला दिलेला आहे. पुढे पुढे भाग येणारच आहेत. परंतु आपण बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना तर आपण राहत नाही. आपल्याला सावध हा शब्द जसा महत्त्वाचा आहे तसा आपल्या आयुष्यामध्ये सावधानता आपल्याला बाळगता आली पाहिजे. मग उपवास केल्याने काय होतं, उपासना केल्याने काय घडतं, पूजा केल्याने काय होतं, हे पहावे आपणासी आपण. आता विचार जर केला, आपल्या जर देवावर विश्वासच नसेल, आपण अभ्यास करतो पण अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, याचं उत्तर त्याला आणि त्याचं उत्तर ह्याला, परंतु आपल्या प्रत्यक्षपणे हृदयामध्ये त्याचं सामर्थ्य आहे. मग विद्यार्थ्यासी मिळे विद्या. जर आपण अभ्यास केला, जर प्रत्यक्षपणे निवेदन जर अधिष्ठानाजवळ मांडलं, परमेश्वराच्या चरणी मांडलं तर नक्कीच पूर्तता होईल. जशी मागणी आहे तशी पुरवठा, तशी इच्छा आहे तशी मागणी नक्कीच होणार आहे. मग ज्या जोडप्यांना बघा प्रत्यक्षपणे संतती सुख मिळत नाही, ज्या आयुष्यात पतीपत्नींना मूळबाळ होत नाही ना, त्यांची अवस्था बघा. म्हणजे प्रत्यक्षात काही नाही कमावलं असं बघा आयुष्यामध्ये होत असतं, परंतु इच्छा आहे, मागणी आहे, परमेश्वराजवळ मागणी नक्कीच करा. प्रत्यक्षपणे क्षणाक्षणाला विश्वास त्याच्या चरणी असला पाहिजे. कारण उत्तमाचा श्लोकसुद्धा आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. आपल्या आयुष्यामध्ये पैसा नसतो, पैसा नाही म्हणून आपण रडत असतो. एखाद्याच्या आयुष्यात इतका पैसा असतो की तो पैशाच्या संपूर्णपणे गादीवर लोळत आहे, त्याला पैशाची किंमत नाही आहे, परंतु आपला देह हातावर कमवतो आणि पानावर खातोय.
बघा, प्रत्यक्षपणे आपल्या गरजा, आपल्या इच्छा, ज्या स्वप्न असतात ती अपूर्ण राहतात. मग आपण देवाजवळ काय मागणं हो? त्याचं सर्व सुख, त्याचं प्रत्यक्षपणे सौंदर्य पाहून आपल्याला सर्व काही प्राप्त व्हावं अशी आपली इच्छा असते, परंतु आपली कर्म कमी पडतात. त्याला सर्व आयतं मिळालेलं आहे, परंतु आपल्याला सर्व कष्ट करून, मेहनत करून आपल्याला कमवायचं आहे. परंतु काय कमवायचं आहे हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. हे सर्व नाशिवंत आहे हो. कितीही काही केलं तरी सर्व नाश होणार आहे, बरोबर की नाही? परंतु समर्थ म्हणाले शाश्वती कमवायची, आपल्याला प्रत्यक्षपणे पुण्याई कमवायची आहे, आपली शिल्लक कमवायची आहे. गमवायचं काय तर संपूर्णपणे पाप, संपूर्णपणे वाईट संगत, संपूर्णपणे वाईट विचार. ज्याप्रमाणे हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे ना, तो उत्तम संगतीला, उत्तम विचारामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन परमेश्वराच्या उपासनेमध्ये आपला देह असला पाहिजे, तरच या देहाचं सार्थक. नाही तर समर्थ म्हणाले या कलियुगामध्ये जन्म घेऊन प्रत्यक्षपणे वाया न जाता आपला देह उत्तम विचारामध्ये असला पाहिजे. कारण लोक सांगणारी आहेत, परंतु प्रत्यक्षपणे काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे आपल्यावर असतं. समर्थ म्हणाले ऐकल्या विन कळले, शिकल्या विन शहाणपण आले, ऐसे देखिला न ऐकले भूमंडळी. म्हणून आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? संकष्टी चतुर्थीचा आहे. कोणत्याही कार्याची जर आपल्याला सुरुवात करायची असेल ना, तर प्रत्यक्षपणे भगवंताला स्मरण करून श्री गणरायाला प्रत्यक्षपणे बघा नतमस्तक होऊन श्री गणेशांनी सुरुवात करा. कार्य करविता तोच आहे, विघ्न दूर करणारा सुद्धा तोच आहे आणि दुःख अडचणी यावर मात करणारा सुद्धा तोच आहे. पण प्रत्यक्षपणे आपल्या हृदयामध्ये वास्तव्याला असणारा जो भगवंत आहे ना, त्याच्याजवळ मागणी करा, नक्कीच पुरवठा होईल. जय जय रघुवीर समर्थ.